भक्तीचे ते वर्म जयाची हाती, तया घरी शांती क्षमा दया. अष्टमहासिद्धी ओळंगती द्वारी, नवजती दुरी दवडिता. तेथे दुष्टगुण न मिळे निशेष, चैतन्याचा वास झाला माझी. संतुष्ट हे चित्त सदा सर्व काळ, तुटली हळहळ त्रिगुणाची. तुका म्हणे त्यांचा देव सर्व भार, चालवी कामार होऊनिया. अष्टमहासिद्धी ओळंगती द्वारी, नवजती दुरी दवडिता. महायोग पीठे तटे भीमरथ्यां, वरं पुंडरीकाय दातुं मुनीन्द्रयेः. समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं, परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. तपोज्ञान वैराग्य भक्ती स्वरूपं, सदालंकृतं साधु संन्यासयोगं. मुखे यस्य वेदांत शास्त्रार्थनीतिं, नमो नारायण गिरिं ब्रह्मस्वरूपं. मस्तक हे पायावरी,
मस्तक हे पायावरी,
मस्तक हे पायावरी.
मस्तक हे पायावरी,
या वारकरी संतांचा,
वारकरी संतांचा, या वारकरी संतांचा,
वारकरी संतांचा,
वारकरी संतांचा, वारकरी संतांचा. मस्तकाचे पायावरी, वारकरी संतांचा, वारकरी संतांचा, वारकरी संतांचा. मस्तक हे पायावरी, वारकरी संतांचा, वारकरी संतांचा, वारकरी संतांचा.
भक्तीचे ते वर्म जयाची ये हाती, तया घरी शांती क्षमा दया. अष्टमहासिद्धी ओळंगती द्वारी, नवजती दुरी दवडिता. संतश्रेष्ठ जगदवंदनीय जगद्गुरु श्री तुकाराम महाराज यांचा पाच चरणांचा आजच्या कीर्तन सेवेसाठी निवडलेला हा अभंग. या अभंगामध्ये जगद्गुरु तुकाराम महाराज फार महत्वाचं मार्गदर्शन करतात.
ज्या घरी, ज्या कुटुंबाकडे महाराज म्हणतात भक्ती आहे, सेवा आहे, उपासना आहे, त्याचं वर्म ज्यांना सापडलंय तिथे शांती, क्षमा, दया, अष्टमहासिद्धी, सुख, वैभव सर्व गोष्टी हळूहळू अनुकूल होतात. असा एक श्रेष्ठ विचार या अभंगातून महाराजांनी दिला. आणि तिथे वाईट दुर्गुण आपल्याला पाहायला मिळत नाही, समाधान पाहायला मिळतं, ईश्वराची कृपा पाहायला मिळते. फक्त आपल्या घरामध्ये, कुटुंबाकडे भक्तीचं वर्म असावं, सेवा असावी, उपासना असावी. अभंगातील हा एक थोडक्यात मतितार्थ आपल्या समोर ठेवला. गोंडेगाव, भिकाबाबावाडी, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगर, फोपसे पाटील परिवार, या परिवाराकडे संपन्न होत असलेला आजचा हा वास्तुशांती पूजेचा समारंभ. अर्थात या परिवारातील प्रमुख श्री बाळासाहेब आनंदा पाटील फोपसे, श्री भारत बाळासाहेब पाटील फोपसे, त्यांची मुलं साहिल, कुणाल, घरातील माता भगिनी, इतर सर्व बंधू भगिनी आणि परिवार, जमलेले आपण सर्व फोपसे पाटील परिवाराचे ज्ञाती बांधव, आप्तेष्ट नातेवाईक, या निमित्तानं मोठ्या संख्येनं उपस्थित आमची आदरणीय भजनी मंडळी, सद्गुरू गंगागिरीजी महाराज भजनी मंडळ गोंडेगाव, सद्गुरू नारायणगिरीजी महाराजांच्या कृपाप्रसादानं परमार्थ वाटचाल करणारी आपण सर्व आदरणीय मंडळी, परिसरातल्या गावचे पाहुणे भजनी मंडळी, त्याचबरोबर आजच्या कीर्तनाला साथ संगत करण्यासाठी आवर्जून उपस्थित असलेले गुणीजन महाराज मंडळी, त्यामध्ये गायनाचार्य ऋषिकेशजी महाराज शेटे, गायनाचार्य गणेशजी महाराज गीते, मृदंगाचार्य आपल्या सद्गुरू नारायणगिरीजी महाराज आश्रम नेवाशाची आपली विद्यार्थी मंडळी, ज्ञानेश्वर इंगळे, आमचे शुभम थोरात, आपल्याच गावातील आमचे विद्यार्थी प्रथमेश काळे, लाख गंगाचा दुसरा आमचा एक विद्यार्थी ऋषिकेश मोरे, या निमित्तानं ज्यांच्याद्वारा मला हे निमंत्रण फोपसे पाटील परिवाराकडून प्राप्त झालं ते या परिवाराचे पाहुणे सन्माननीय प्रमोद भाऊ मलिक, त्यांचा संपूर्ण मलिक परिवार आणि मलिक पाटलांनी सुद्धा ज्या पाहुण्यांच्या माध्यमातून मार्गदर्शनानं हा कार्यक्रम आयोजित केला ते आपल्या श्री वरद विनायक सेवा धामाचे प्रमुख मार्गदर्शक, भूमिदाते, या परिवाराचे नातेवाईक, आमचे स्नेही हरिभक्तीपरायण कचरू पाटील निर्मळ नाना, निर्मळ पिंपरी तालुका राहता.
त्याचबरोबर या कार्यक्रमाच्या निमित्तानं आवर्जून उपस्थित आपल्या गोंडे गावातील सद्गुरू नारायणगिरीजी महाराज, सद्गुरू गंगागिरीजी महाराज या परिवारातील सगळी प्रमुख सेवक गुरुबंधू मंडळी, हरिभक्तीपरायण विजू काका फोपसे असतील, दौलतराव पाटील फोपसे आहेत, भजनी मंडळातील आपले बाळासाहेब महाराज फोपसे आहेत, भाऊसाहेब पाटील फोपसे आहेत आणि ज्यांच्याद्वारा नातीच्या स्मरणार्थ आम्हाला तुकाराम महाराज मंदिराला जनू काका आमचे फोपसे पाटील, आता काका जास्त फिरत नाही त्याच्यामुळे गाठी भेटी त्यांच्या आमच्या सुद्धा खूप कमी होतात, पण जनू काकाही उपस्थित आहेत, आमचे काळे पाटील आहेत, आप्पा मामा थोरात आहेत, या गावातली सगळी जाणती मंडळी आहेत. पाहुणे मंडळीपैकी खैरी निमगाव येथून सद्गुरू नारायणगिरीजी महाराजांचा सहवास लाभलेली आमची सगळी गुरुबंधू मंडळी, शेजूळ पाटील, काळे पाटील, दुशिंग पाटील हेही पाहुणे मंडळी उपस्थित आहे. माता भगिनींची उपस्थिती आहे. आणि आपण सर्वजण आज बाळासाहेब आनंदा पाटील फोपसे आणि या परिवारातील आपले स्नेही श्री भा भारत बाळासाहेब पाटील फोपसे यांच्या प्रेमास्तव आवर्जून त्यांना या मंगलप्रसंगी आनंदाचा एक सोहळा या कुटुंबाकडे आज होतो, वास्तुशांतीचा सोहळा आहे. शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहोत. सुंदर अशी मंडप व्यवस्था आहे, आपल्या सद्गुरू मंडप आणि साऊंड सिस्टीमची सुद्धा सुंदर व्यवस्था आहे. चांगली साऊंड सिस्टीम आपल्या गावामध्ये आहे, परिसराला आहे. थोडा वेळ आपल्याला सद्गुरूंच्या कृपेनं ही सेवा त्यांच्या चरणी समर्पित करायची. मी सुरुवातीला थोडी विनंती करतो की आता इतर ज्या पाहुण्या महिला भगिनी येतील तर आपण थोडं पुरुष मंडळी पुढे या, पुढे येऊन बसा. खैरी निमगावकर पाहुणे मंडळी तुम्ही सुद्धा पुढे या, कारण महिला आता महिलांशेजारीच बसायला जातील, त्यामुळे त्यांना थोडी जागा तिकडे आपल्याला करून द्यावी लागेल. ज्या पाहुण्या येतील, इतर काही गावातून परिसरातून येतील, या पुढे या, काही इकडच्या डाव्या बाजूने माझ्या या. आणि थोडं महिलांना, आलेल्या महिलांसाठी त्यांना आरक्षणच आहे, त्यांच्या विभागात तुम्ही घुसू नका, या इकडे. आता पटल तुम्हाला बरोबर. विठाला विठाला विठाला
विठ्ठल
सद्गुरु गंगागिरी महाराज, सद्गुरु नारायण महाराज, वास्तुशांती का करावी? सद्गुरू नारायणगिरीजी महाराज सांगायचे, ज्या भूमीमध्ये आपण वास्तू बांधतो त्या भूमीतला दोष गेला पाहिजे. ज्या वस्तू आपण वास्तू बांधण्यासाठी, घर बांधण्यासाठी वापरतो त्या वस्तूंमध्ये काही जर दोष किंचित राहिला असेल तो गेला पाहिजे. आणि ज्या भूमीत आपण राहायला आलो, जिथे नवीन वास्तू बांधली, ती वास्तू, ती भूमी निर्दोष, पवित्र, शुभ फलदायी, मंगलदायी, आनंददायी अशी ती भूमी झाली पाहिजे. आणि त्यासाठी आपल्या शास्त्रामध्ये चालत आलेल्या परंपरेप्रमाणे शास्त्रोक्त रीतीनं ब्रह्मवृंदांना बोलावून विधीपूर्वक पूजा विधी विधान आपण पार पाडलं पाहिजे. प्रत्येक पूजेचे काही विधी विधान आहे. वास्तूची पूजा वेगळी असते, लग्न कार्यामध्ये सप्तपदी आणि इतर केली जाणारी पूजा, ती पूजा असली तरी ती एक वेगळ्या पद्धतीची असते. आणि म्हणून वास्तुशांती पूजन या ठिकाणी काल ब्रह्मवृंदांना बोलावून शास्त्रोक्त रीतीने झालंय. आज सकाळी सत्यनारायणाची पूजाही झाली. मंत्रोच्चारद्वारा, होम हवनद्वारा भगवंताचं आवाहन केलं जातं. या जगामध्ये अपवित्रालाही पवित्र करणारा परमात्माच आहे. त्याच्यासारखं परम मंगल पवित्र तत्व या जगात दुसरं कोणतं आहे? आपण म्हणतो गोमाता पवित्र आहे, गायत्री मंत्र पवित्र आहे, गंगामाई पवित्र आहे, पण या सगळ्यांना पवित्रत्व कोणत्या अधिष्ठानामुळे प्राप्त झालं तर ते भगवंतामुळे आहे. गंगा का पवित्र आहे? तर भीमा आणि चंद्रभागा तुझ्या चरणाची गंगा, त्याच्या चरणापासून ती निघाली म्हणून गंगा पवित्र आहे. गोमाता का पवित्र? भगवान स्वतःच भगवंताचं वास्तव्य, अनेक देवतांचं वास्तव्य गायीमध्ये आहे म्हणून गोमाता पवित्र. मंत्र का पवित्र? मंत्रामध्ये भगवंताचाच उच्चार आहे म्हणून जगातलं जेवढं काही पवित्र करणाऱ्या गोष्टी आहेत त्या पवित्रांनाही पवित्रत्व देणारी ऊर्जा, तत्व म्हणजे परमात्मा. जसं रात्र झाली की तारे चमकतात, चंद्राचाही प्रकाश आपल्याला पौर्णिमेला स्वच्छ शुभ्र आणि पूर्ण चंद्र आपल्याला पाहायला मिळतो. चंद्राजवळ स्वतःच तेज आहे का? आपण सगळे शाळेमध्ये शिकलो, गुरुजी आपल्याला शिकवत आले.
चंद्र आणि तारे हे परप्रकाशित आहेत आणि सूर्य हा स्वयंप्रकाशी आहे. सूर्य कसा आहे? स्वयंप्रकाश. मग सूर्याचाच उजेड या ताऱ्यांवरती रात्रीच्याला पडतो ते आपल्याला चमकल्यासारखे दिसतात. तसं जगामध्ये जे जे पवित्र आहे त्याला पवित्रत्व परमात्म्यामुळे आलेलं आहे. पवित्राणाम पवित्रयो मंगलानांच मंगलम दैवतम देवतानांच भूतानाम योव्ययः पिता. तो पवित्र अति पवित्र आहे आणि म्हणून त्याला पतित पावन म्हटलेलं आहे. पतितांनाही पावन करणारा, अपवित्रालाही अपवित्र पवित्रो वा सर्वावस्थां गतोपि वा यस्मरेत पुंडरीकाक्षो मंगलायतनो हरिः. ब्राह्मण बुवाच्या मुखातून हा श्लोक तुम्ही काही वेळा ऐकला तर असेल, पाठ नका का होईना आपल्या, पण ऐकला ना, कानावरून गेला. कोणती पूजा करताना आपल्याला पूजेला बसा म्हणतात ते इथून सुरुवात करतात, अपवित्र पवित्रो वा सर्वावस्थां गतोपि वा. पण कशाला पवित्र? नुसतं गोमूत्र शिंपडण्यानं पवित्र नाही. यस्मरेत पुंडरीकाक्षो, भगवान परमात्म्याच्या स्मरण मात्रानं पवित्रत्व. आणि म्हणून घराला सुद्धा, वास्तूला सुद्धा पवित्रत्व केव्हा येईल? जेव्हा तिथे देवाचं पूजन केलं जाईल, देवाचं आवाहन केलं जाईल, देवाचं अधिष्ठान मांडलं जाईल. कालच्या कीर्तनात मी बोलून गेलो, आपले सर्वांचे पूज्य सद्गुरू ब्रह्मलीन श्री नारायणगिरीजी महाराज यांच्या स्मृतिप्रित्यर्थ श्री क्षेत्र नेवासा नारायणगिरीजी महाराज आश्रमामध्ये काल सप्ताहाची सांगता झाली. विजू काका होते, बाळासाहेब महाराज होते, दौलतराव पाटील नाना होते, बरीचशी मंडळी होतीच, खैरी निमगावकर मंडळी येऊन गेली सगळी. तिथे मी बोलता बोलता एक महत्वाचा विषय मांडला की देवाला जर देवघर नसेल, अभंग म्हणून दाखवला मी काल, भारूड आहे ते, दादला नको ग बाई, भारूड ऐकलेलं आहे तुम्ही नाथ महाराजांना. का दादला नको? अनेक कारण सांगितले, त्याच्यामध्ये देवाला देवघर नाही. आणि म्हणून आमचे भारत बाळासाहेब पाटील फोफसे आपल्यासारखे बसलेले सगळेच इथे माणसं, आपण घर बांधताना काय करतो, देवघराची योजना करतो पहिली. इथे सुद्धा बरोबर ईशान्य कोपऱ्यामध्ये पूजेचं आम्ही दर्शन घेतलं, कोपऱ्यात गेलो तिकडे देवघर दिसलं, तिथेही आम्ही दर्शन घेतलं, पाहिलं, चांगलं छान देवघर केलं.
देवाचं अधिष्ठान आपल्या जीवनामध्ये आणि आपल्या घरामध्ये असल्याशिवाय सुख मिळेल कुठून? मला सांगा, उष्णतेमध्ये आपल्याला त्रास होतोय, आता उन उन्हाळा आहे, मग आपण हवेची व्यवस्था करतो ना, हे जसं आपण पडदा सोडला, फॅन लावला, कूलर लावला, म्हणजे आपण काय केलं, थोडी हवेची. याचा अर्थ उष्णतेची दाहकता कमी करायची असेल तर थोडासा थंड वारा किंवा मोकळा वारा आपल्याला लागला पाहिजे. दुःख कमी करायचंय, चिंता कमी करायची, घरातले जीवनातले क्लेश कमी करायचे, तर ईश्वराला आपल्या जवळ आणायचं, आपण ईश्वराच्या जवळ जायचं, त्याचं सानिध्य प्राप्त झाल्याशिवाय जीवनामध्ये सुख कसं? प्रकाश पाहिजे तर सूर्याचा आणि प्रकाशित करणाऱ्या वस्तूंचा आश्रय करावा लागेल. उष्णता नको आहे तर सावलीचा, वाऱ्याचा आश्रय करावा लागेल. तसं दुःख नको आहे तर संतांच्या माध्यमातून, संत विचाराच्या माध्यमातून भगवंताचा आश्रय करावा लागेल. कारण या जगामध्ये भगवान परमात्मा एक सुखरूप आहे आणि संत महात्मे सुखरूप आहे. सुख देण्याचं सामर्थ्य या दोन तत्वामध्ये आहे. आता भगवान परमात्म्याच्या बाबतीत सांगायलाच नको, सुख हे त्याचं स्वरूप आहे. जसं गोडी हे साखरेचं काय स्वरूप आहे, मूळ गुणधर्मच काय साखरेचा? गोड आहे. गोडी साखरेच्या ठाई, तिच्या अंगभूतच ती गोडी आहे. साखर वेगळी आणि गोडवा वेगळा करता येईल का? ते अंगभूत आहे. म्हणून आपल्याला बुंदी करायची, गुलाबजामुन करायचे, लाडू करायचे, काय पकवान बनवायचे, त्याला गोड करायला आपण साखर वापरतो, गुळ वापरतो. म्हणजे त्याला साखरेचा आश्रय केल्याशिवाय तो पदार्थ गोड होणार नाही. बुंदी करायची तर साखर घाला तर गोड होईल, गुलाबजामुन करायचे साखर घाला गोड होईल. साखर तयार करायची आणि ती गोड होण्यासाठी काय घालायचं? साखर गोड करायला काही बाहेरून टाकण्याची आवश्यकता नाही. तुकाराम महाराज म्हणाले, एक एकाचे हृदयी गोडी साखरेच्या ठाई. गोडीत जे अंगभूत आहे. तसं सुख वेगळं आणि परमात्मा वेगळा नाही. जसं साखर वेगळी आणि गोड गोडवा वेगळा नाही. सुख म्हणजेच परमेश्वर आणि परमेश्वर म्हणजे सुखरूप ऐसा.
तुझा कोण सांगा, तुझा कोण सुख रूपायचा तुझा कोण सांगा, तुझा कोण माझ्या पांडुरंगा सारिखा, माझ्या पांडुरंगा सारिखा, तो माझ्या पांडुरंगा सारिखा. सुख रूपायचा तुझा कोण सांगा, माझ्या पांडुरंगा सारिखा, तो माझ्या पांडुरंगा. सुख रूपायचा तुझा कोण सांगा माझ्या पांडुरंगा सारिखा माझ्या पांडुरंगा.
सारिखा तो माझा सुखरूप ऐसा तुझा कोण सांगा, माझ्या पांडुरंगा सारिखा तू. सुख हे त्याचं स्वरूप आहे. परमात्म्याचं स्वरूप सांगताना, त्याचे गुणधर्म सांगताना शास्त्रामध्ये तीन गोष्टी सांगितल्या. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयम नमः. किंवा सच्चिदानंद घन पंढरीये परिपूर्ण कर ठेवोनिया जघन, असं त्याचं वर्णन आहे. पंढरीतला पांडुरंग काय, द्वारकेतला श्रीकृष्ण काय, अयोध्येतला प्रभू राम काय, भगवान शंकर, भगवान गणपती, देवी माता, हे सगळेच देवता. याचं बाह्य रूप वेगळं आहे पण स्वरूप एक आहे, स्वरूप एक. आता लाऊडस्पीकर चालतो, विजेच्या आधारानं चालतो, फॅन चालतो विजेच्या आधारानं, बल्ब लागतो विजेचा, उपकरण वेगळं आहे पण त्याला कार्यान्वित करणारी जी ऊर्जा आहे ती काही वेगळी नाही आहे, ती एकच आहे. त्या पद्धतीनं ईश्वराची बाह्य रूप हरी अनंत हरी कथा अनंता कहही सुनई बहुविधी सब संता. परमात्म्याची रूप वेगवेगळी आहे. अनंत रूपे अनंत वेशे देखिले म्या त्यासे. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, काकड आरतीत आपण नेहमी म्हणणारा अभंग आहे, आपल्या पाठ आहे. बाप रखुमा देवीवर रोखून बाण देखिला देखिला माय देवांचा देव, फिटला संदेह निमाले दुजेपण. ज्ञानोबाराय म्हणाले, परमात्म्याला पाहिलं, दर्शन झालं आणि संदेह संपला, संशय संपला, निमाले दुजेपण, द्वैत संपलं. हा परमात्मा वेगळा तो परमात्मा वेगळा, निमाले दुजेपण. गुरुवर्य नारायणगिरीजी महाराज एक दृष्टांत सांगायचे. एक मुलगा पुण्याला जायला निघाला आणि मामाच्या भेटीला चालला होता. आता सध्या मामाच्या गावाला जायचीच दिवस आहे, उन्हाळ्याच्या सुट्ट्या. रेल्वेमध्ये बसला, पुण्याला त्याचे मामा राहत होते, कॉलेज करणारा तो मुलगा मामाला भेटून यावं, काही कार्यक्रम आहे. घरच्यांनी सांगितलं, जा बाबा तू जा, आता कार्यक्रमाला तूच भेट. निघाला आणि रेल्वेमध्ये दुसरा एक जण दुसऱ्या स्टेशनवर त्याच्या शेजारी येऊन बसला. दोघांचा नमस्कार झाला, कुठं चालले, कुठले, काय.
म्हणजे माझे मामा पुण्याला राहतात आणि त्यांच्याकडे कार्यक्रम आहे ना, आमचे मामा गवई आहे म्हणे, फार चांगले गायक आहेत, पुण्यातले वारकरी भजनातले नंबर एक गायक आहेत. हा म्हणाला मी पुण्यालाच चाललो आणि आमचे काका एक राहतात म्हणे, दुरून काका लागतात, पण तेही गायक आहे आणि ते एक नंबरचे गायक आहेत. गुरुवर्य महाराज फार गोड सांगायची ही गोष्ट, ब्रह्मलीन पूज्य सद्गुरू आपले नारायणगिरीजी महाराज.